नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. Pune Hit And Run प्रकरण ए आयद्वारे जिवंत करणार अपघाताची घटना. पुणे अपघात प्रकरणात Ajit Pawar यांची Narco Test करावी, सामाजिक कार्यकर्ता Anjali Damaniya यांनी केली मागणी. पालघर मालगाडी अपघाताचा फटका उपनगरीय सेवेला. डहाणू ते विरार लोकल सेवा पूर्णपणे ठप्प. पहाटे कामावर जाणाऱ्यांचे कमालीचे हाल. ऐंशी ते नव्वद जागा देण्याचा भाजपचा शब्द. वादानंतर Chaggan Bhujbal यांचे स्पष्टीकरण. India Aghadi ची एक जून रोजी मुंबईत बैठक. घाटकोपर दुर्घटनेतील आरोपी भावेश भिंडेला आज कोर्टात हजर करण्यात येणार. सांगलीच्या Tasgaon त भीषण अपघात. कार कालव्यात कोसळून तीन चिमुकल्यांसह सहा जण ठार. खुशखबर, दहा जूनला मान्सून मुंबईत येणार, तर पंधरा जून नंतर संपूर्ण maharashtra व्यापणार. यंदा सरासरीपेक्षा एकशे सहा टक्के अधिक पावसाची शक्यता. पुष्पा पुष्पाने तोडले सर्व रेकॉर्ड. एकवीस दिवसात गाण्याला मिळाले शंभर मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा A B nine T V Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.